सर्वांच्या वतीने आभार आणि ऋण व्यक्त करतो आणि सर्वांचं पुनश्च या कार्यक्रमामध्ये दुपारच्या सत्रामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत. आजचा हा कार्यक्रम म्हणजे मनोमिलनाचा कार्यक्रम म्हणा किंवा आणखीन कुठलाही म्हणा, परंतु सर्वांची मनं आणि सर्वांची जे काय दृष्टिक्षेपात असलेलं भविष्य आपण पाहत असतो, ते भविष्य पाहत पाहतच आपण आपल्या जीवनाच्या वाटेवरती अनेक वेगवेगळ्या गोष्टी शोधत असतो. आजच्या या माझ्या मनोगताला सुरुवात करण्यापूर्वी मी पुनश्च एकदा याच व्यासपीठावरती आलो होतो आणि आपल्या सर्वांना एक वेगळी पोज देऊन या स्टेजवरती मी आगमन केलं होतं. ती पोझिशन होती मुख्यमंत्री या भूमिकेमध्ये या व्यासपीठावरती येऊन गेलो. राष्ट्रार्थ प्राण अर्पिले हे आमचं स्पर्धेतील नाटक होतं. देहाचे झाले चिंदडे तरी मन नाही डगमगले, देहाचे झाले चिंदडे तरी मन नाही डगमगले, जनसेवे जीवन दिदले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रार्थ प्राण अर्पिले, राष्ट्रार्थ प्राण अर्पिले, राष्ट्रार्थ प्राण अर्पिले. हा डायलॉग होता नाटकातला शेवटचा आणि हा डायलॉग आहे माझ्या मनोगतातला पहिला. मित्रांनो, याचसाठी आपण प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करत असतो. हेच नाटक माझ्या शाळेवरती, ज्या ठिकाणी मी 2001 मध्ये ज्या राजगड किल्ल्याला शिवरायांची पहिली राजधानी संबोधतो आपण, या राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी ज्या राजगड किल्ल्याचं पहिलं नाव होतं वेल्हे तालुका, या वेल्हे तालुक्यामध्ये राजे शिवछत्रपती विद्यालयामधून माझ्या अध्यापन कार्याला सुरुवात झाली 2001 मध्ये. 15/6/2001 माझी नियुक्ती तारीख. या शाळेमध्ये अवघ्या 5 वर्षामध्ये जेवढं मला हवं तेवढं मला जे रुचतं, भावतं आणि जे मला आवडतं ते मी काम करत राहिलो आणि 2006 मध्ये वेल्हे तालुक्याचा तालुका आदर्श पुरस्कार मिळवला. यानंतर संस्थेने दखल घेतली. MA होतं माझं. संस्थेच्या मुख्य शाखेवरती B.Ed, MA B.Ed असणारी माणसं हवी होती. ज्युनियर कॉलेज सुरू केलं. माझी बदली मुख्य शाखेवरती झाली. ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल असं अध्यापनाचं कार्य सुरू झालं. भोर तालुक्यामध्ये वेल्हे तालुक्यामध्ये नाट्य स्पर्धेमध्ये वेल्हे तालुक्यामधून दोनदा आम्ही जिल्ह्याला गेलो. पुणे जिल्हा परिषदेचं उत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून पारितोषिक मिळवलं. भोर तालुक्यामध्ये सलग 3 वर्ष तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवणारी माझी शाळा होती आणि उत्कृष्ट दिग्दर्शक म्हणून मीच होतो. माझी शाळा स्पर्धेमध्ये आली आणि इतर तालुक्यातल्या शिक्षकांनी पाहिलं की टकले सरांचा संघ आलेला आहे, आता आपल्याला नंबर मिळणार नाही. हे अधोरेखित चित्र मी भोर तालुक्यामध्ये तयार केलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही शरद मल्हार नावाची नृत्य स्पर्धा, शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त शरद मल्हार नृत्य स्पर्धा आयोजित केली जाते पुणे जिल्ह्यामध्ये. त्या स्पर्धेमध्ये आम्ही सतत सहभागी होत होतो. तालुका जिल्ह्यावरती आम्ही सतत क्रमांक मिळवले. त्याच मालिकेचं रूपांतर दूरदर्शनवरती सह्याद्री वाहिनीवरती झालं. या सह्याद्री वाहिनीवरती राज्य पातळीवरती माझ्या शाळेचा द्वितीय क्रमांक मिळवण्याचं काम मी आणि माझ्या मित्राने केलं. दूरदर्शनवरती शाळा पोहोचवली याचा मला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. त्यानंतर संस्थेच्या वतीने शिफारस करून, आमच्या शाळेच्या वतीने शिफारस करून आदर्श पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचा आदर्श जिल्हा पुरस्कार प्राप्त झाला. अशा अनेक पायऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चढत चढत इथपर्यंत पोहोचलेला आहोत मित्रांनो. माझा शैक्षणिक पट थोडक्यात मी आपल्यासमोर मांडला, पण त्याचबरोबर कौटुंबिक जीवनपट आपल्यासमोर मांडतोय. 2001 नोकरीची सुरुवात, 2003 विवाह झाला, त्यानंतर दोन सुंदर गोजिरी मुलं झाली, एक मुलगी आणि एक मुलगा आहे मला. मोठी मुलगी माझी लास्ट इयर मॉडर्न कॉलेजमध्ये लास्ट इयर करते, त्यासोबतच मागच्या वर्षीपासून म्हणजे FY पासून ती UPSCची तयारी करते आहे. आता पुढच्या वर्षी 2025ला ती पहिली परीक्षा देणार आहे. पूर्ण तयारी झालेली आहे तिची. आणि मुलगा जो आहे 2 नंबरचा, तो पुण्यामध्ये सिंहगड कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला 12वीनंतर ॲडमिशन घेतलेलं आहे. आतापर्यंतचा अतिशय आनंददायक प्रवास होता. सुरुवातीचा काळ तसा पाहिला, सर्वांचा संघर्षाचा असतो. छत्रपती शिवरायांना सुद्धा संघर्ष करावा लागला तेव्हा स्वराज्य निर्माण झालं. संत ज्ञानेश्वरांना संघर्ष करावा लागला तेव्हाच आपल्याला ज्ञानेश्वरी वाचायला मिळते. तुकारामांना सुद्धा, संत तुकोबारायांना सुद्धा संघर्षच करावा लागला. त्यामुळे त्यांच्या संघर्षाच्या पुढे आपला संघर्ष काहीच नाही मित्रांनो. त्यामुळं संघर्ष उगाळत बसल्यापेक्षा लढत राहायचं, लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, हे सतत आठवणारी वाक्य आपल्या जवळ ठेवले तर संघर्ष करायला सुद्धा ताकद आणि उमेद मिळते. काही दिवसापूर्वी आपण एक अभियान पाहिलं, देश पातळीवरती ते अभियान राबवलं गेलं केंद्र शासनाच्या वतीने, मेरी माटी मेरा देश. तेच अभियान आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राबवलं, माझी माती माझा देश. आणि याच मातीवरती कविता लिहिणारा मी एक कवी आहे. त्या कवितेचं नाव आहे लढायचं फक्त मातीसाठी, लढायचं फक्त मातीसाठी. औरंगाबाद या ठिकाणी वार्षिक अंक प्रकाशित होणारा, त्या वार्षिक अंकामध्ये या कवितेची दखल घेऊन या अंकाने मला प्रथम पारितोषिक दिलं आणि माझी कविता प्रकाशित केली. ते तुमच्या समोर मी आता सादर करतोय. लढायचं फक्त मातीसाठी, लढायचं फक्त मातीसाठी, मातीत माझा प्राण. लढायचं फक्त मातीसाठी, मातीत माझा प्राण. घाव अंगावर झेलायचे त्यातच माझा अभिमान, घाव अंगावर झेलायचे त्यातच माझा अभिमान. श्वास अखेरचा तोवर सतत लढत राहणार, श्वास अखेरचा तोवर सतत लढत राहणार. बलिदानाची तमा नाही, बलिदानाची तमा नाही, मातीतच शेवटी जाणार, मातीतच शेवटी जाणार. रंग माझ्या मातीचा आणि रक्ताचा एकच आहे, रंग माझ्या मातीचा आणि रक्ताचा एकच आहे. थेंब थेंब मातीसाठी आज वाहणार आहे, आज वाहणार आहे. लढण्यासाठी बळ मागतो कपाळी लावणी माती, लढण्यासाठी बळ मागतो कपाळी लावणी माती. रक्षणास्तव तिच्या कामी, रक्षणास्तव तिच्या कामी, येऊ दे वीराची छाती, येऊ दे वीराची छाती. मृत्यू आला लढता लढता, मृत्यू आला लढता लढता जरी माझ्या देहाला, मृत्यू आला लढता लढता जरी माझ्या देहाला, हजारदा प्रणाम करीन, हजारदा प्रणाम करीन मी माझ्या मातीला, मी माझ्या मातीला, मी माझ्या मातीला. या मातीला वंदन करतो, आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आजचा हा कार्यक्रम असू द्या किंवा या B.Ed कॉलेजच्या ग्रुपचं नामांकन करून सर्वांना एकत्र आणण्याचं काम असू द्या, त्यांचं श्रेय त्यांना देणं गरजेचं आहे. मी प्रथमतः अभिनंदन करतो, सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत भाऊसाहेब पिन्नार यांच्यासाठी. जोरदार टाळ्या वाजवूया आपण, ज्यांनी सगळ्यांचे नंबर एकत्र केले आणि रत्नागिरी नावाचा ग्रुप तयार केला. तेव्हापासून आपला खऱ्या अर्थाने या B.Edच्या माध्यमातून ग्रुप तयार झाला आणि सगळे आपण एकत्र सोशल मीडियावरती आलो. दुसरं श्रेय आपण देऊया कमलाकर इंदुलकर, ज्यांना आपण उर्फ साने गुरुजी म्हणतो, त्यांचं श्रेय आपण त्यांना देणार आहोत. जोरदार टाळ्या आपण वाजवूया त्यांच्यासाठी सुद्धा, की ज्या सर्वांना एकत्र आणलं. आणि आपण आपलं भाग्य समजतो की अशी गुणवान माणसं आपल्या बॅचला होती.
आणि त्यांच्या सहवासामध्ये आपण गेलो, ते आपलं नशीब म्हणायचं आणि योगायोग म्हणायचा की माणसाच्या जीवनामध्ये चांगली माणसं येण्यासाठी सुद्धा नशीब लागतं. ते नशीब आपण घेऊन आलो म्हणून ही माणसं आपल्याला देवासारखी गुणवान माणसं भेटली. दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाच्या टाळ्या वाजवायच्यात आपल्याला, ते म्हणजे नानासाहेब. पेशवेकालीन नानासाहेब होते, त्यांची सतत आठवण ठेवू आपण. आणि नानासाहेब पेशवे त्यावेळेचे होते, तर आताच ते आपले लीडर नानासाहेब आहेत. त्यांनी पण बऱ्याच वेळेला लीडरशिप केली आणि आपल्याला सगळ्यांना एकत्र आणलं आणि ठाण्याचं गेट-टुगेदर आयोजित केलं. त्याचा आनंद अफलातून सगळ्यांनी घेतला, त्याबद्दल त्यांनाही आपण धन्यवाद देऊया. आणि आजचं जे गेट-टुगेदर आहे याचं जे आयोजन करते आहेत या रत्नागिरी भूमीमधले, मी जर मला प्रश्न विचारला की महाराष्ट्रातले सर्वात आवडते जिल्हे कोणते, तर माझं पहिलं उत्तर असेल माझी जन्मभूमी म्हणजे पुणे जिल्हा. पुणे तिथे काय उणे, तोरणा किल्ला, राजगड किल्ला याच्या परिसरामध्ये मी काम करतोय. राजे शिवछत्रपती विद्यालय ही माझी पहिली शाळा आणि आता आहे श्री काशीनाथराव खुटवड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय हातवे, तालुका भोर. भोरला रायरेश्वरावरती छत्रपती शिवरायांनी शपथ घेतली, स्वराज्य स्थापन केलं. त्या रायरेश्वराच्या काही अंतरावरती माझी शाळा आहे. असा ऐतिहासिक अतिशय सुंदर परिसर असलेला, सह्याद्री रांगांनी वेढलेला, ताकदवान मजबूत बांध्याचा असलेला मावळ प्रदेश आणि या मावळ प्रांतामध्ये मी काम करतोय. जन्मभूमी माझी बारामती आहे. ज्या बारामतीतून महाराष्ट्राचं राजकारण सुरू होतं, ज्या बारामतीमधून महाराष्ट्राचं राजकारण हलतं बोलतं, त्या महाराष्ट्रातल्या बारामतीतला माझा जन्म, जन्मभूमी, माझी जन्मभूमी पुणे जिल्ह्यातली, कर्मभूमी माझी भोर तालुक्यामधली रायरेश्वराच्या जवळची. असं हे कार्य करत आपण आजपर्यंत आपली सेवा 23 वर्षाची आपण पूर्ण केलेली आहे. 24 वर्ष आपण सेवेमध्ये आहोत मित्रांनो. परंतु दुःख काही गोष्टींचं वाटतं, साहजिक आहे. मी ज्यावेळेला B.Ed कॉलेजला इथं होतो, परीक्षा आपली शेवटची एक 4 दिवसावरती आलेली होती, 5 दिवसावरती त्यावेळेस माझ्या वडिलांचं निधन झालं. माझ्या आयुष्यातली सर्वात दुःखद गोष्ट कोणती असेल तर या कॉलेजमधली, तर ती माझ्या वडिलांचं निधन. माझे वडील मला सोडून गेले. त्यानंतर माझ्या जीवनातला प्रवास सुरू झाला आणि याच B.Ed कॉलेजमधल्या काही चांगल्या आठवणी ज्या आपण हॉस्टेलमध्ये असताना व्यतीत केलेल्या आहेत, आनंददायी आठवणी होत्या, त्या कधीही विसरू शकत नाही. रूम नंबर 2 मध्ये आमचं वास्तव्य होतं. राजेश गुडेकर आणि मी चतुर्थीचा उपवास कायमस्वरूपी करायचो आणि मग आमची संध्याकाळी आरती असायची. बऱ्याचदा इकडून हॉस्टेलवरून मुलीसुद्धा पलीकडे यायच्या प्रसाद घेण्यासाठी, खास आरती झाल्यानंतर त्यांना माहीत होतं प्रसाद असणार आहे म्हणून. तर अशा पद्धतीचं आनंदमय जीवन.
आपण मेसला जाताना छानपैकी थाळ्या वाजवत जायचं, थाळ्या वाजवत यायचं. असा हा सुंदर परिसर 11 एकरचा, अगदी सुजलाम सुफलाम या परिसरामध्ये आपण आनंददायी एक वर्ष कसं घालवलं आपल्याला माहीत नाही. आणि या आनंददायी क्षणाच्या सोबतच आपले गुरुवर्य गोसावी सर, मी मराठी आणि माझा हिस्ट्री विषय होता, सरांकडे माझ्या नोट्स जायच्या तपासण्यासाठी, टाचन जायचं आपलं लेसन घेण्याचं, सर बरोबर चुका शोधायचे आणि दाखवायचे. त्याचा एवढा फायदा झाला की आज शाळेमध्ये माझ्या छंद जोपासतो मी. नाट्य स्पर्धा असेल, नाट्य लेखन असेल, कविता लेखन असेल, एकांकिका लेखन असेल, त्याच्यामध्ये सुद्धा बरीचशी पारितोषिक मला मिळालेले आहेत. दिग्दर्शनाचं, लेखकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. अखिल भारतीय काव्य संमेलन, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये पुण्यामध्ये फमू शिंदे आणि रामदास फुटाणे यांच्या शेजारी बसायची संधी मिळाली, कविता सादर करायला संधी मिळाली. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचा मी सभासद आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे याचा मी सभासद आहे. आणि या सर्व आमच्या कविवर्यांच्या, साहित्यिकांच्या सोबत काम करत असताना तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी फिरता येतं, जाता येतं, अनेक संमेलनामध्ये सहभागी होता येतं. त्याचा फायदा एवढा झाला मला की माझ्या शाळेमध्ये मी बऱ्याचदा वक्तृत्व स्पर्धेमध्ये मुलांना तालुक्याला घेऊन गेलो, तिथून नंबर घेतले, जिल्ह्यामध्ये गेलो, तिथून नंबर मिळवले. आणि वक्तृत्व स्पर्धा असू द्या, निबंध स्पर्धा असू द्या, बऱ्याचशा स्पर्धांचं, नाट्य स्पर्धांचा मी परीक्षक आहे. भोर तालुक्याचा अनेक तालुक्यामध्ये परीक्षक म्हणून काम करतो. त्याचबरोबर हिंदी भवन पुण्यामधलं आहे, त्यांच्या वक्तृत्व स्पर्धा असतात स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त, तर त्याच्यामध्ये सुद्धा मी 2 वेळा जिल्ह्याला माझ्या मुलांचं पारितोषिक मिळवून दिलेलं आहे. अनेक स्पर्धा असू द्या, कुठलाही कार्यक्रम असू द्या, गेली 10 ते 12 वर्ष झालं सांस्कृतिक विभाग फक्त आणि फक्त माझ्याकडेच असतो. कोणी मागत पण नाही आणि मुख्याध्यापक कोणाला देत पण नाही. संस्थेचा सगळा कार्यक्रम माझ्याकडे असतो, संस्थेचं नियोजन सगळं कार्यक्रमांचं माझ्याकडे असतं. आणि तालुक्यातले आमचे जे कार्यक्रम असतात साहित्यिकांचे, त्याचंही नियोजन, सूत्रसंचालन बऱ्याचशा कार्यक्रमांचं मी करतो. माझं यूट्यूब चॅनल आहे स्वप्नांकुर नावाने, त्याच्यावरती काही व्हिडिओ पण माझ्या कवितेचे आहेत. त्याचबरोबर अनेक अशा गोष्टी आहेत की त्याच्यामुळं मी विद्यार्थ्यांचा एक लाडका आणि प्रिय शिक्षक आहे की जे मुलं मला हाताला धरून ओढतात, सर मला हा निबंध लिहून द्या, सर माझ्या निबंधाची सुरुवात करायची चारोळी तयार करून द्या ना. म्हटलं मला वेळ नाही, मला आठवणार नाही. नाही सर, तुम्हाला लगेच आठवते चार ओळी, आता सांगा ना प्लीज, आता सांगा ना प्लीज, असं म्हणून मुलं माझ्याकडून चार ओळी वदवून घेतात आणि लगेच पटकन मला आठवते आणि मी पटकन त्याला कागदावरती लिहून देतो आणि त्याच्या निबंधाची सुरुवात होते, त्याच्या भाषणाची सुरुवात होते.
हा जो छंद जोपासत गेलो त्याचा नक्कीच फायदा माझ्या अध्यापनामध्ये, माझ्या कामामध्ये मला होत असतो. त्यामुळं मुलं आवर्जून माझ्याकडे येतात, माझ्याकडून घेऊन जातात, मी जे लिहितो मी देतो. आणि त्यामुळं सतत माझ्या 2001 पासून असलेले जेवढे विद्यार्थी होते ते आजही माझ्या संपर्कात आहेत, माझ्या संपर्कात राहतात. भेटल्यानंतर अनेक ठिकाणी हितगुज करतात माझ्याबरोबर. हा दुसरा आनंद वेगळा. याच्यापेक्षा शिक्षकाला मिळणारा इतर पुरस्कार भरपूर असतात मित्रांनो, परंतु हे पुरस्कार विद्यार्थ्यांकडून मिळणारे बहुमोल असतात, अनमोल असतात आणि ते पुरस्कार आपल्याला सतत मिळत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. जास्त वेळ घेत नाही, एकच कविता वाचून दाखवलेली आहे. यानंतर अनेक मित्रांना आपल्या बोलायचंय आणि त्यांना पण वेळ देणं गरजेचं आहे, त्यामुळे मी थांबतो. पुन्हा एकदा माझ्या स्टाईलमध्ये सगळ्यांना नमस्कार करतो. पुढच्या वेळेला.